नमस्कार. साप्ताहिक Vajra Ghat 4 Vajra Ghat. तर कुठेतरी लातूर शहर विधानसभा मतदारसंघात विकास होईल ही अपेक्षा असेल, अशी भावना लातूर शहर विधानसभा मतदारसंघातून प्रामाणिकपणे जना लातूर शहर विधानसभा मतदारसंघातील शहरवासियांसाठी आणि ग्रामीण 26 गावांसाठी अशीच भावना. अमित देशमुखांना पाडण्याची धमक फक्त देविदास काळेमध्ये आहे, अशी भावना लातूरच्या जनतेत आहे. पाहू Vajra Ghat 24 पुढला अपडेट.